Hello friends, Woolen Creation या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथे सुंदर असं ओम कसं विणायचं ते आपण इथे बघणार आहोत. फ्रेंड्स, जर अजून पण तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. सुरुवातीला इथे आपण येलो कलरचा धागा यूज करणार आहोत. त्यानंतर एक एक चेन करून घ्यायचे आहेत. टोटल इथे आपण हे अठ्ठावीस चेन करून घ्यायचे आहेत आणि हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. टोटल इथे मी हे अठ्ठावीस चेन करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला तीन साकड्या स्किप करायचे आहेत, जी अठ्ठावीस, सत्तावीस आणि हे सव्वीसवाला स्किप करून जो पंचवीसवा चेन आहे तिथे आपल्याला एक डबल क्रोशेट करायचं आहे. म्हणजे हे आपले तीन साकड्या आपण स्किप केल्या, तो आपला पहिला खांब झाला. त्यानंतर पंचवीसवा हा दुसरा खांब झाला. त्यानंतर त्याच्या पुढे एक एक डबल क्रोशेट करायचं आहे आणि ही लाईन कंप्लीट करून घ्यायची आहे. प्रत्येक चेनवरती एक एक डबल क्रोशेट करायचं आहे आणि हे लाईन कंप्लीट करायची आहे. टोटल इथे आपले हे सव्वीस डबल क्रोशेट बनून कंप्लीट होणार आहेत आणि हे असे कंप्लीट करून घ्यायचे आहे. इथे माझे हे सव्वीस डबल क्रोशेट बनून कंप्लीट झालेले आहेत. त्यानंतर पुन्हा तीन साकळ्या करायच्या आहेत, टर्न करायचं आहे. आता या सव्वीस डबल क्रोशेटच्या वरती पुन्हा आपण एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत आणि ही लाईन कंप्लीट करून घ्यायची आहे. प्रत्येक लाईनमध्ये इथे आपण हे सव्वीस डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने हे आपण चार लाईन करून घ्यायचे आहेत आणि हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. इथे आपले हे चार लाईन बनून कंप्लीट झालेले आहे. आता तीन साकळ्या करायच्या आहे, टर्न करायचं आहे. पुन्हा इथे आपण एक एक डबल क्रोशेट करून घेणार आहोत. हे मी पाचवी लाईन घेतलेली आहे. या पाचव्या लाईनीमध्ये आपण सुरुवातीला तीन चेन करून घेतले, त्यानंतर एक एक डबल क्रोशेट करत आहोत. टोटल इथे आपण हे अठरा डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत, म्हणजे तीन साकळ्याचा एक खांब आणि त्यानंतर हे सतरा डबल क्रोशेट, म्हणजे टोटल हे इथे आपण हे अठरा डबल क्रोशेट करून घेणार आहोत. इथे माझे हे अठरा डबल क्रोशेट म्हणून कंप्लीट झालेले आहेत. त्यानंतर हा एकोणीसवा जो डबल क्रोशेट आहे इथे आपण हा हाफ डबल क्रोशेट घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि आता इथे आपण हा धागा जॉईन करून घेणार आहोत अशा पद्धतीने. इथे रेड कलरचा धागा आपण वापरणार आहोत. त्यानंतर त्याच्या पुढच्या डबल क्रोशेटच्या वरती एक डबल क्रोशेट करायचा आहे. त्याच्या पुढच्या डबल क्रोशेटच्या वरती सुद्धा आपण एक डबल क्रोशेट करून घेणार आहोत. टोटल इथे आपण हे चार डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत.
चार डबल क्रोशेट झाल्यानंतर आता हे पुढे पुन्हा आपण हा येल्लो कलरचा धागा वापरायचा आहे. त्यासाठी हा धागा अशा पद्धतीने मागच्या बाजूला घ्यायचा आहे आणि इथे आपण पुन्हा येल्लो कलरचा धागा वापरून तीन डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा तीन साखळ्या करायच्या आहेत आणि टर्न करायचं आहे. अशा पद्धतीने हे दिसेल. इथे आपले तीन साखळ्या झालेल्या आहेत. त्यानंतर दोन डबल क्रोशेट करायचे आहेत. त्यानंतर पुन्हा आपण हा रेड कलरचाच धागा वापरायचा आहे अशा पद्धतीने हा, आणि हा येल्लो कलरचा मागच्या बाजूलाच पकडायचा आहे आणि जिथे आपण हा केला रेड कलरचा धागा यूज केला तिकडेच आपण दोन डबल क्रोशेट, पहिल्या डबल क्रोशेटच्या वरती एक डबल क्रोशेट आणि दुसऱ्या डबल क्रोशेटच्या वरती दुसरा डबल क्रोशेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा येल्लो कलरचा धागा वापरायचा आहे. त्यासाठी अशा पद्धतीने हा पुन्हा पुढच्या बाजूला काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. पुन्हा एक एक डबल क्रोशेट येल्लो कलरचेच करायचे आहेत. टोटल इथे आपण हे दहा डबल क्रोशेट करणार आहोत. येल्लो कलरचा धागा वापरून दहा डबल क्रोशेट हे करून घ्यायचे आहेत. इथे मी हे दहा डबल क्रोशेट करून घेतलेले आहेत. त्यानंतर पुन्हा आपण हा रेड कलरचा धागा वापरायचा आहे. अशा पद्धतीने हा काढून घ्यायचा आहे सुरुवातीला. त्यानंतर इथे त्याच्या पुढच्या डबल क्रोशेटच्या वरती एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचा आहे. टोटल इथे आपण हे तीन डबल क्रोशेट करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि पुन्हा आता आपण हा येल्लो कलरचा धागा वापरायचा आहे आणि एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचा आहे. आता हे जे जेवढे उरलेले आहेत टोटल इथे आपण आठ डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. इथे आपले हे आठ डबल क्रोशेट बनून कंप्लीट झालेले आहे. पुन्हा तीन साखळ्या करायच्या आहेत आणि टर्न करायचं आहे. टर्न केल्यानंतर पुन्हा आपण हा येलो कलरचा धागा वापरायचा आहे आणि हे तीन साखळ्या केल्या. त्यानंतर पुढच्या डबल क्रोशेटच्या वरती एक एक डबल क्रोशेट अशा पद्धतीने हे आपण सात डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. म्हणजे टोटल इथे आपले आठ डबल क्रोशेट बनतील. तीन साखळ्याचा एक खांब आणि त्यानंतर सात डबल क्रोशेट येलो कलरचा धागा वापरून करायचा आहे.
अशा पद्धतीने हे. आता आपण हा रेड कलरचा धागा यूज करायचा आहे. रेड कलरचा धागा वापरून आपण हे दोन डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर पुन्हा हा येल्लो कलरचा धागा यूज करायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर तीन डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. येल्लो कलरचा धागा वापरायचा आहे. इथे आपण हा येल्लो कलरचा धागा वापरून तीन डबल क्रोशेट करून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा आपण हा रेड कलरचा धागा यूज करायचा आहे अशा पद्धतीने. हा येल्लो कलरचा ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर रेड कलरचे सुद्धा आपण तीन डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. तीन डबल क्रोशेटच्या वरती तीन डबल क्रोशेट येल्लो कलरचा धागा वापरायचा आहे आणि पुन्हा त्यानंतर पाच डबल क्रोशेट करायचे आहेत. येल्लो कलरचा धागा वापरायचा आहे. हा तिसरा डबल क्रोशेट, हा चौथा डबल क्रोशेट आणि हा पाचवा डबल क्रोशेट. अशा पद्धतीने हे पाच डबल क्रोशेट बनवून कंप्लीट झालेले आहेत. त्यानंतर हा पुन्हा रेड कलरचा धागा यूज करायचा. त्यानंतर पुन्हा रेड कलरचा धागा वापरायचा आहे आणि दोन डबल क्रोशेटच्या वरती आपण हे जे बनवले सुरुवातीला रेड कलरचा धागा वापरून त्याच्यावरती आपण दोन डबल क्रोशेट करायचे आहेत आणि पुन्हा आपण हा येल्लो कलरचा धागा वापरायचा आहे. त्यानंतर तीन डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे दिसेल. पुन्हा इथे आपण तीन साखळ्या करायच्या आहेत, टर्न करायचं आहे आणि हे दोन डबल क्रोशेट आहेत त्यावरती आपण दोन डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा रेड कलरचा धागा वापरायचा आहे, येल्लो कलरचा मागच्या बाजूलाच ठेवायचा आहे अशा पद्धतीने आणि हा ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर रेड कलरचा धागा वापरून एक एक डबल क्रोशेट करायचा आहे.
सुरुवातीला हे रेड कलरचे आपण सात डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. हे चार डबल क्रोशेट झाले. त्यानंतर हा पाचवा डबल क्रोशेट, हा सहावा डबल क्रोशेट आणि हा सातवा डबल क्रोशेट. अशा पद्धतीने हे सात डबल क्रोशेट रेड कलरचा धागा वापरून करायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपण हा येलो कलरचा धागा वापरायचा आहे. अशा पद्धतीने हा मागच्या बाजूनेच घ्यायचा आहे. आणि त्यानंतर येलो कलरचा आपण धागा वापरून फक्त दोन डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत येलो कलरचा धागा वापरून. पुन्हा इथे आपण रेड कलरचा धागा वापरायचा आहे आणि रेड कलरचे सुद्धा एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. रेड कलरचे इथे आपण हे टोटल सहा डबल क्रोशेट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे टोटल आपण सहा डबल क्रोशेट करून घेतलेले आहेत. त्यानंतर पुन्हा येलो कलरचा धागा वापरायचा आहे. रेड कलरचा धागा मागच्या बाजूलाच खेचून घ्यायचा आहे आणि पुन्हा एक एक डबल क्रोशेट. अशा पद्धतीने हे आपण टोटल आठ डबल क्रोशेट करून घेणार आहोत. इथे आपले हे आठ डबल क्रोशेट बनून कंप्लीट झालेले आहे. पुन्हा आपण तीन साखळ्या करायच्या आहेत. त्यानंतर टर्न करायचा आहे आणि हे पुन्हा आपण फक्त येलो कलरचा धागा वापरायचा आहे. ही पूर्ण लाईन आपण येलो कलरचा धागा वापरून एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. टोटल इथे आपण हे सव्वीस डबल क्रोशेट करून घेणार आहोत, म्हणजे तीन साखळ्याचा एक खांब आणि पुढे आपण पंचवीस डबल क्रोशेट. अशा पद्धतीने हे आपण टोटल सव्वीस डबल क्रोशेट करून घेणार आहोत आणि ही लाईन इथे कंप्लीट करून घ्यायची आहे. इथे मी हे सव्वीस डबल क्रोशेट बनवून घेतले. त्यानंतर तीन साखळ्या केल्या आणि पुढे इथे आपण टर्न करायचं आहे. त्यानंतर एक एक डबल क्रोशेट, म्हणजे आपण टोटल इथे आपण नऊ डबल क्रोशेट, तीन साखळ्या आणि पुढे नऊ डबल क्रोशेट, टोटल आपण हे दहा डबल क्रोशेट करून घेणार आहोत. येलो कलरचा धागा वापरायचा आहे आणि दहा डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. इथे हे दहा डबल क्रोशेट बनवून कंप्लीट झालेले आहे. आता पुन्हा आपण रेड कलरचाच धागा वापरायचा आहे. अशा पद्धतीने हा काढून घ्यायचा, हा धागा ओढायचा आहे. इथे इथे आपण हा धागा कट नाही केला आहे, हा कंटिन्यू अशा पद्धतीने इथे आपण मागच्या बाजूनेच घेतलेला आहे. त्यानंतर रेड कलरचा धागा वापरून एक एक डबल क्रोशेट करायचा आहे. टोटल इथे आपण हे पाच डबल क्रोशेट करून घेणार आहोत.
अशा पद्धतीने हे पाच डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. रेड कलरचा धागा वापरायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपण येलो कलरचा धागा वापरायचा आहे. अशा पद्धतीने मागच्या बाजूनेच घ्यायचा आहे धागा. त्यानंतर पुन्हा आपण येलो कलरचा धागा वापरायचा आहे आणि पुन्हा रेड कलरचा धागा वापरणार आहोत. त्यासाठी अशा पद्धतीने हा काढून घ्यायचा आहे. रेड कलरचे इथे आपण हे चार डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा आपण हा येलो कलरचा धागा वापरायचा आहे. टोटल इथे आपण हे पाच डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. इथे मी हे पाच डबल क्रोशेट बनवून कंप्लीट झालेले आहेत माझे. पुन्हा तीन साखळ्या करायच्या आहेत, एक, दोन आणि हे तीन. टर्न करायचं आहे आणि आता पुन्हा एक एक डबल क्रोशेट. अशा पद्धतीने आपण सहा डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. इथे माझे तीन साखळ्या आणि पुढे सहा डबल क्रोशेट बनवून कंप्लीट झालेले आहे. सुरुवातीला तीन साखळ्या घ्यायच्या आहेत. तीन साखळ्यानंतर सहा डबल क्रोशेट येलो कलरचा धागा वापरून करायचा आहे. त्यानंतर हा रेड कलरचा धागा वापरायचा आहे आणि रेड कलरचे इथे आपण दोन डबल क्रोशेट करून घ्यायचे आहे. पुन्हा इथे आपण येलो कलरचा धागा वापरणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने हे धागे हे आपण जेव्हा डबल क्रोशेट करतो त्याच्या आतल्या स-, बाजूनेच घ्यायचे आहेत, म्हणजे आपला हा धागासुद्धा दिसत नाही. हे डबल क्रोशेटच्या मध्ये आपलं झाकून जाते. टोटल इथे आपण हे येलो कलरचे पाच डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा हा रेड कलरचा धागा वापरायचा आहे अशा पद्धतीने आणि रेड कलरचे दोन डबल क्रोशेट करायचे आहेत अशा पद्धतीने. आता पुन्हा आपण हा येलो कलरचा धागा वापरायचा आहे आणि येलो कलरचेच हे संपूर्ण आपण एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. टोटल इथे आपण हे दहा डबल क्रोशेट करून घेणार आहोत आणि ही लाईन कंप्लीट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे कंप्लीट करायचं आहे. इथे तीन साखळ्या करून घेणार आहोत. त्यानंतर टर्न करायचं आहे. पुन्हा दोन डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने. त्यानंतर रेड कलरचा धागा वापरायचा आहे आणि इथे रेड कलरचे आपण अशा पद्धतीने एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. टोटल इथे आपण रेड कलरचे चार डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा तीन डबल क्रोशेट अशा पद्धतीने हे तीन डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा रेड कलरचा धागा वापरायचा आहे आणि रेड कलरचे इथे आपण एक एक डबल क्रोशेट, टोटल इथे आपण हे पाच डबल क्रोशेट करून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे इथे आपण केले सेम त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपण पाच डबल क्रोशेट करून घेणार आहोत. रेड कलरचा धागा वापरायचा आहे, पुन्हा येलो कलरचा धागा वापरायचा आहे अशा पद्धतीने आणि येलो कलरचे आपण दोन डबल क्रोशेट करायचे आहेत. पुन्हा रेड कलरचा धागा वापरायचा आहे आणि रेड कलरचे सुद्धा आपण दोन डबल क्रोशेट करायचे आहेत अशा पद्धतीने. पुन्हा येलो कलरचा धागा, एकदा येलो एकदा रेड अशा पद्धतीने हे दोन दोन डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. आता इथे जे ओमच्या वरती जे टिंब असतं ना ते आपण करत आहोत, त्यामुळे इथे अशा पद्धतीने हे दोन डबल क्रोशेट आपण वेगळे करून घ्यायचे आहेत. वेगळे म्हणजे त्याच धाग्याने करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने हे ते दिसताना व्यवस्थित दिसेल. त्यानंतर अशा पद्धतीने पुन्हा येलो कलरचा धागा आणि तीन डबल क्रोशेट येलो कलरचा धागा वापरून करायचा आहे आणि हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे आपलं अर्ध ओम कंप्लीट झालेलं आहे. पुन्हा तीन साखळ्या करायच्या आहेत, एक दोन आणि हे तीन टर्न करायचं आहे. त्यानंतर पुन्हा पाच डबल क्रोशेट करायचे आहेत, सॉरी पाच नाही तीन डबल क्रोशेट, तीन साखळ्या, त्यानंतर एक एक डबल क्रोशेट, म्हणजे टोटल सहा डबल क्रोशेट आपण हा येलो कलरचा धागा वापरून करणार आहोत. टोटल हे सात डबल क्रोशेट होतील आपले. हे चार डबल क्रोशेट झाले, पाच डबल क्रोशेट, तीन साकड्या आणि प्लस पुढे सहा डबल क्रोशेट. अशा पद्धतीने हे सहा डबल क्रोशेट करून घेतले आपण. आता पुन्हा आपण हा रेड कलरचा धागा वापरायचा आहे आणि रेड कलरचे इथे आपण दोन डबल क्रोशेट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे रेड कलरचा धागा वापरून दोन डबल क्रोशेट केले. त्यानंतर पुन्हा येलो कलरचा धागा वापरून एक एक डबल क्रोशेट करायचं आहे अशा पद्धतीने हे. आता पुन्हा आपण हा रेड कलरचा धागा वापरायचा आहे. इथे रेड कलरचे आपण दोन डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर पुन्हा आपण हा येलो कलरचा धागा यूज करणार आहोत आणि येलो कलरचे सुद्धा एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. टोटल इथे आपण हे आठ डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. इथे आपले हे येलो कलरच्या धाग्याने आठ डबल क्रोशेट पण कंप्लीट झाले. त्यानंतर पुन्हा आपण हा रेड कलरचा धागा वापरायचा आहे आणि रेड कलरचे इथे दोन डबल क्रोशेट करून घ्यायचे आहे आणि येलो कलरचे पुन्हा आपण तीन डबल क्रोशेट करायचे आहेत. शेवटी आपण इथे तीन डबल क्रोशेट केलेले अशा पद्धतीने. आता पुन्हा तीन साकड्या करायच्या आहेत, टर्न करायचं आहे, पुन्हा दोन डबल क्रोशेट, त्यानंतर रेड कलरचा धागा वापरायचा आहे. रेड कलरचे इथे आपण एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. टोटल हे रेड कलरचे इथे आपण बारा डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने हे बारा डबल क्रोशेट भरून इथपर्यंत आपण करून घ्यायचे आहेत. इथे आपले हे बारा डबल क्रोशेट भरून कंप्लीट झाले रेड कलरचा धागा वापरून. अशा पद्धतीने ही लाईन दिसेल. त्यानंतर पुन्हा आपण हा येल्लो कलरचाच धागा वापरायचा आहे आणि येल्लो कलरचे हे दोन डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा आपण रेड कलरचा धागा वापरायचा आहे आणि रेड कलरचे एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. टोटल इथे आपण हे चार डबल क्रोशेट बनवून घेतलेले आहेत रेड कलरचा धागा वापरून. इथे आपण हे चार डबल क्रोशेट बनवून घेतले. त्यानंतर पुन्हा येल्लो कलरचाच धागा यूज करायचा आहे. इथे येल्लो कलरचा आपण एक, दोन, तीन, चार आणि हे पाच डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे इथे केले त्याचप्रमाणे इथे सुद्धा आपण हे पाच डबल क्रोशेट करून घेतलेले आहेत. इथे आपलं ओम बनून कंप्लीट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता आपण पुन्हा तीन साखळ्या घ्यायच्या आहेत, एक, दोन, तीन आणि आता ही संपूर्ण लाईन येल्लो कलरचा धागा वापरून करून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने इथे केले सुरुवातीला येल्लो कलरचा धागा वापरून. टोटल इथे आपण हे चार लाईन करून घेणार आहोत. फक्त येल्लो कलरचा धागा वापरायचा आहे आणि ही लाईन कंप्लीट करून घ्यायची आहे. टोटल इथे आपण हे चार लाईन करून घेणार आहोत आणि हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. इथे माझं हे ओम बनून कंप्लीट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते. याच्यानंतर हे मी चार लाईन करून घेतलेले आहेत, येल्लो कलरचा धागा यूज केलेला आहे आणि इथे अशा पद्धतीने हे सव्वीस डबल क्रोशेट प्रत्येक लाईनमध्ये करून घ्यायचे आहेत.
आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.